जळगाव जिल्ह्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पीक विम्याची नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांची प्रलंबित आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी राजा हा आर्थिक संकटात सापडला आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी सरसकट कर्जमाफीची घोषणा करूनही अद्याप शेतकऱ्यांच्या सातबारा हा कोरा झाला नसून याच मुद्द्यावर जळगावमध्ये शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीच्या वतीने आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता अजिंठा शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेण्यात आली असून शेतकऱ्यांच्या विविध समस्या व मागण्यांबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी येत्या सतरा सप्टेंबर रोजी शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले असून या संदर्भातली बैठक यावेळी अजिंठा विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
मूळ शेतकरी यांचे जे प्रश्न, विशेषतः कापूस, केळी आणि कर्जमाफी या तीन ज्वलंत प्रश्नांना हातामध्ये घेऊन त्यांचा विम्याचं कवच असेल, भावाचा प्रश्न असेल, सरकारचं धोरण असेल, कर्जमुक्तीच्या संदर्भातली पावलं असतील, या अनुषंगाने राजकारणाच्या पलीकडे जाऊन शेतकरी म्हणून सगळ्यांना एकत्र येता येईल का, ही आग शेतकरी संघटना वेगवेगळ्या शेतकरी विचाराने काम करणाऱ्या एकत्र येऊन, त्याचबरोबर कृषीभूषण, उद्यान पंडित सारखे पुरस्कार प्राप्त शेतकरी संघटना असेल, मग केळीवर काम करणाऱ्या आमच्या संघटना असतील, कापसावर काम करणाऱ्या संघटना असतील किंवा सर्व राजकीय पक्ष असतील, यांनी एकमताने आम्ही निर्णय घेतला की आपला या ठिकाणी शेतकरी म्हणून आपण सगळे एकाच काळ्या झेंड्याखाली येऊन यांचा निषेध करत जे लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री कॅबिनेटला त्या ठिकाणी आमच्या प्रश्नावर आवाज का उठवत नाही, विधानसभेच्या अधिवेशनात याच्यावर कोणी ब्र शब्द बोलत नाही, केंद्राच्या अधिवेशनात कोणी त्याच्यावर बोलत नाही, मग शेतकऱ्याला वाली कोणी आहे का हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून प्रश्न अत्यंत जटिल आणि गंभीर. केळीचा शेतकरी होरपळतोय, त्याला भाव नाहीये, पीक विम्याचं कवच आहे त्याच्यावर शासन प्रशासन बोलायला तयार नाहीये की नक्की किती महसूल मंडळ पात्र आहे, त्याला कसं त्याचं कवच मिळणार आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाहीये. कापसाच्या आयात शुल्क माफ करून खुशाल परदेशातले कापूस गटान देशात येऊन कापसाचे भाव उतरतायत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाहीये. कापसाचे पीक विम्याचे निकष हे पूर्ववत केले पाहिजे, कारण की मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही सव्वा दोनशे ते अडीचशे कोटी रुपये मिळवून दिले, आता मात्र कापूस उत्पादकाला वाऱ्यावर सोडलेला आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाहीये. कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही इकडे अदानी अंबानी यांना स्टॅम्प ड्युटी माफ कर, त्यांना जमिनी वाटप कर, त्यांच्यासाठी धोरणं बदलव, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्या हाताला लकवा का होतो, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये अत्यंत ज्वलंत अंतकरणापासून राजकारणाच्या पलीकडे पुढे नेण्याची इच्छा सगळ्यांची होती. आणि म्हणून आज कृषीभूषण, उद्यान पंडित, वेगवेगळे पुरस्कार प्राप्त शेतकरी, शेतकरी संघटना, मग त्या स्वाभिमानी असू द्या, शेतकरी संघटना असू द्या, महाराष्ट्र शेतकरी संघटना असू द्या, अगदी प्रहार सारख्या संघटना असू द्या, असे वेगवेगळे पक्ष, मग महाविकास आघाडीतले, मग शेतकरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, काँग्रेस आय असेल, या पलीकडे जाऊन छोटे छोटे शेकाप सारखे सगळ्या छोट्या मोठ्या संघटना पक्ष असतील, समविचारी संघटना असतील आणि शेतकरी या ठिकाणी एकत्र येऊन या लढ्याच्या आज आम्ही सतरा तारखेला दुपारी एक वाजता तर जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा आणि तो पावे तो फोन आंदोलन या आमदार, खासदार, मंत्री यांना जाब विचारला पाहिजे. आणि म्हणून दोन टप्प्यातून या आंदोलनाचं स्वरूप घेऊन आम्ही सतरा तारखेपर्यंत हा लढा ठरवला आहे. आणि सतरा तारखेनंतर मग केळी परिषद आणि कापूस परिषद घेऊन शाश्वत धोरणं, लॉंग टर्म पॉलिसी त्याचे काय असले पाहिजे याच्यावर ॲक्शन प्लॅन घेऊन आम्ही सर्व शेतकरी पुढे जाणार आहोत.